नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदाची नवरात्र खूप विशेष ठरणार आहे, कारण यंदा चतुर्थ तिथीच्या वाढीमुळे नवरात्र तब्बल 10 दिवसाचं साजरं होणार आहे. या 10 दिवसात प्रत्येक दिवस एका विशिष्ट देवीच्या रूपाला अर्पण असतो. कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, कोणत्या मंत्राचा जप करावा, देवीला प्रसन्न करण्यासाठी काय करावं आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात, आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. चला तर मग 2025चे हे नवरात्रीचे 10 दिवस कसे असतील, कोणत्या देवीची आराधना करायची आणि या 10 दिवसात देवीची कृपा कशी प्राप्त करायची, सविस्तर माहिती जाणून घेऊया. 2025मध्ये शारदीय नवरात्र हे 10 दिवसाचं आहे. सामान्यतः 9 रात्री आणि 9 दिवसाची असते, प्रतिपदा तिथी ते नवमी तिथीपर्यंत. पण यंदा तिथीच्या विशेषतः चतुर्थी तिथीच्या वाढीमुळे किंवा पंचांगानुसार प्रभावाने पूजेचा कालावधी 22 सप्टेंबर 2025 पासून 1 ऑक्टोबर 2025पर्यंत असणार आहे, ज्यामुळे 10 दिवसांची आराधना होत आहे. 10व्या दिवशी दशमी तिथी आहे. त्यात अपराजिता पूजा आणि देवी विसर्जन केलं जातं. हे देवी दुर्गेच्या विजयाचं प्रतीक आहे. आणि दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा साजरा होणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस हा 22 सप्टेंबर रोजी असणार आहे. या दिवशी सोमवार आहे. या दिवशी सकाळी शुभ मुहूर्तात सकाळी 6 ते 10 वाजताच्या दरम्यान किंवा पंचांगानुसार घटस्थापना केली जाऊ शकते. यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्लाही घ्यावा. घटस्थापना करताना स्वच्छ जागी मातीची वेली तयार करून त्यावर सातू किंवा जव पेरावे. मातीवर कलश म्हणजे घट ठेवावा. त्यात पाणी भरून सुपारी, नारळ, हळद कुंकू लावावं. कलशाभोवती आम्रपत्रे बांधावी. देवीची दुर्गेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं. धूप, दीप, फुलं, नैवेद्य अर्पण करून मंत्रोच्चार करून पूजन पूर्ण करावं. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये 9 देवींचं पूजन, विशेष रंग, नैवेद्य यालाही महत्त्व आहे. आता नवरात्रीची 9 दिवस म्हटले की 9 रंगही आले. यंदा पहिल्या दिवशी पांढरा रंग आहे. या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाणार आहे. म्हणून तूप लावलेली चपाती किंवा हळदीचे प्रसाद या दिवशी देवीला अर्पण करावे. पूजा घरात पांढऱ्या फुलांचा हार लावावा. उपवासात फळं, दूध असे पेय घ्यावे.
या दिवशी शांतता आणि नवीन सुरुवातीचं महत्त्व आहे. 23 सप्टेंबरला नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी मंगळवार आहे आणि ही द्वितीया तिथी असणार आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाईल. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर रोजी आहे. या दिवशी बुधवार आहे. ही तृतीया तिथी असेल. या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाईल. या दिवशी देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. चौथा दिवस 25 सप्टेंबर रोजी गुरुवारी आहे. या दिवशी चतुर्थी तिथी आहे. या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाईल. यावेळी देवीला मालपुवा अर्पण करावा. आता 2025च्या शारदीय नवरात्रामध्ये चतुर्थी तिथीची वृद्धी झाल्यामुळे एक तिथी जास्त धरली जाणार आहे. यामुळे साधारणपणे नवरात्र 9 दिवसाचं असतं, पण यंदा 10 दिवसाचं नवरात्र असणार आहे. शरद अश्विन नवरात्र 2025मध्ये सूर्योदयावर गणवेश पाहताना पंचमी तिथी खऱ्या अर्थानं फक्त एका दिवसाची असते. ती 27 सप्टेंबर 2025 रोजी आहे. या दिवशी शनिवार आहे आणि या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाणार आहे. या दिवशी देवीला आपण केळीचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर 28 सप्टेंबर षष्ठी तिथी आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाईल. यावेळी आपण मधाचा प्रसाद किंवा मध लावलेली फळं देवीला अर्पण करावी. त्यानंतर 29 सप्टेंबर रोजी आहे सोमवार. या दिवशी सप्तमी तिथी आहे. या दिवशी देवी कालत्रयीची पूजा केली जाणार आहे. म्हणून या दिवशी गुळाचे लाडू किंवा चिक्की देवीला अर्पण केली जाऊ शकते. त्यानंतर आठवा दिवस येतोय 30 सप्टेंबर रोजी. हा दिवस मंगळवार येतोय आणि या दिवशी अष्टमी तिथी असणार आहे. या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाणार आहे. या दिवशी आपण खोबऱ्याचा किंवा नारळाचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. त्यानंतर नववा दिवस येतोय 1 ऑक्टोबर रोजी. या दिवशी महानवमी असणार आहे. या दिवशी देवी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाणार आहे. म्हणून या दिवशी तीळ लावलेले लाडू किंवा तीळ देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जाऊ शकतात. आता अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाणार आहे. भारतीय शारदीय नवरात्रीला महत्त्वाचं स्थान प्राप्त आहे. तर यंदा अशा प्रकारे 22 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे असून 2 ऑक्टोबर रोजी दसरा साजरा केला जाणार आहे. यात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाईल आणि 9 दिवसांत देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा, आराधना आणि सेवा केली जाईल. 9 दिवस उपवासही केला जातो.
अश्विन पक्षातील प्रतिपदा तिथी ही 22 सप्टेंबर सोमवारी आहे. या दिवशी मध्यरात्री 1 वाजून 23 मिनिटांपासून ही तिथी सुरू होणार आहे आणि 23 सप्टेंबर मंगळवारी 2 वाजून 55 मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा 22 सप्टेंबर रोजी म्हणजे सोमवारी सकाळी 6 वाजून 9 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 6 मिनिटांपर्यंत असल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय या काळात घटस्थापना करू शकला नाही तर अभिजित मुहूर्तात म्हणजे 11 वाजून 49 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 38 मिनिटांपर्यंतही घटस्थापना केली जाऊ शकते. धन्यवाद.